काँग्रेस कमिटीच्या वतीने अंधशाळेत खाऊ वाटप. काँग्रेसच्या नेत्या सोनियाजी गांधी, खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम. पंढरपूर प्रतिनिधी. देशाच्या नेत्या सोनियाजी गांधी व सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त युवक काँग्रेस सोलापूर जिल्हा अध्यक्ष सुनंजय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली व युवक काँग्रेस पंढरपूर शहराध्यक्ष संदीप शिंदे यांच्या वतीने पंढरपूर येथील शहीद मेजर कुणाल गोसावी निवासी अंधशाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी पंढरपूर काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष अमर सूर्यवंशी, काँग्रेस सेवादल शहराध्यक्ष गणेश पांडुरंग माने, युवक काँग्रेस शहर उपाध्यक्ष संग्राम मुळे, काँग्रेस कमिटी जिल्हा सरचिटणीस पांडुरंग डांगे, एकनाथ माने, अण्णासो पवार, सूरज शिंदे, रवी अग्रवाल यांच्यासह पंढरपूर काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कोणत्याही प्रकारची बॅनरबाजी न करता अनाठाई खर्च टाळून काँग्रेसची विचारधारा जोपासत सामाजिक जाणीवेतून काँग्रेसच्या नेत्या सोनियाजी गांधी आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणितीताई शिंदे यांचा वाढदिवस पंढरपूर येथे विविध सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पुन्हा एकदा वाढदिवसाच्या निमित्त व नववर्षाची संकल्पना करत सोलापूर जिल्हा खासदार प्रणिती शिंदे यांच्या माध्यमातून काँग्रेसमय करण्यासाठी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी संकल्पना केल्याचे दिसून आले.